आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
पुरामुळे कुरुंदवाड नृसिंहवाडी तर हेरवाड तेरवाड गावचा संपर्क तुटला. शिरोळ तालुक्यात गेल्या 8 दिवसांपासून सुरू असणाऱ्या संततधार पावसामुळे आणि धरण पाणलोट क्षेत्रातून विसर्ग होणाऱ्या पाण्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तसेच महाराष्ट्र प्रशासन व कर्नाटक प्रशासन यांच्यात पाणी विसर्गाबाबत लवकर समन्वय झाले नाही. तसेच कर्नाटक सरकारने आपले अलमट्टीचे धरण 90%च्या वर पाणी पातळीपर्यंत भरून घेतलं. कर्नाटकातील अलमट्टी धरणात पाण्याचा साठा करून ठेवला. तसेच आवश्यक तेवढा विसर्ग सुरुवातीला झाला नाही. त्यानंतर मात्र पूरग्रस्त नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया व रोषामुळे डोक्यावरून पाणी वाहून गेल्यानंतर अलमट्टी धरणातून विसर्ग चालू केला. हा अलमट्टी धरणातील विसर्ग आणखीन वाढवण्याची मागणी जनतेतून होत आहे. या सर्व परिस्थितीमुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे पाण्याचा जोर वाढल्याने कुरुंदवाड येथील शिवतीर्थजवळ पाणी आल्याने कुरुंदवाड नृसिंहवाडीचा संपर्क तुटला आहे. तर मध्यरात्री हेरवाड तेरवाड मार्गावर पाणी आल्याने या मार्गावरील वाहतूक बंद होऊन गावचा संपर्क तुटला आहे. कालच पालकमंत्री हसन मुश्रीफ व खासदार धैर्यशील माने यांनी तालुक्यातील पूरपरिस्थितीबाबत धावता आढावा घेतला व ग्रामप्रशासन व नगर प्रशासन यांना पूरपरिस्थितीत काम करण्याच्या सूचना दिल्या. यापूर्वीच झालेल्या आढावा सभेत जिल्हाधिकारी यांनी सूचना दिल्याप्रमाणे ग्रामीण व नगरपालिका प्रशासन यांनी नागरिक यांचे स्थलांतर करणे तसेच जनावरे स्थलांतर व चाऱ्याचे नियोजन पशुसंवर्धन खात्याने करण्याच्या सूचना दिल्या. तर शेतीचे पंचनामे कृषी विभागाने करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी प्रियंका माळगे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.